माझी मुलगी सतत मला म्हणत असते की आई, तू माझ्यासाठी एक ड्रेस शिवून दे, कारण तिने बघितलं आहे की लहान असताना तिचे ड्रेसेस आहे जे मी स्टिच केलेले आहे, परंतु आता मला ते वेळ मॅनेज होत नाही. तरीसुद्धा तिच्या या बड्डेला मी तिच्यासाठी हा ड्रेस स्टिच केलेला आहे आणि तिला जसा हवा होता सिंड्रेला ड्रेस तसा तिला तो मिळाला. त्या-, त्यामुळे तिचा आनंद काही वेगळाच होता आणि मलासुद्धा तिला, तिला आनंदी होताना बघून तेवढाच आनंद झाला. चला, मी आता तुम्हाला सांगणार आहे की मी हा ड्रेस कशा प्रकारे स्टिच केलेला आहे. अ, आपण जाणून घेऊया स्टेप बाय स्टेप. आणि त्याचबरोबर मला सांग, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला असेच व्हिडिओ करण्यासाठी मोटिवेट करा. अस्तरला असा फोल्ड करून परत एक फोल्ड केला, चार फोल्ड्स आपल्याला दिसून येतील, एक दोन तीन चार. आता वरच्या त्रिकोणी शेप जिथे आहे वरच्या बाजूला, त्या बाजूला आपल्याला कंबरचं मेजरमेंट लावायचं आहे. वन फोर्थ ऑफ वेस्ट म्हणजे चोवीस वेस्ट असेल तर त्याला त्याचा चौथा भाग लावायचा, म्हणजे सहा इंच, सहा इंच. नंतर त्या सहा पासून व खालच्या बाजूला आपल्याला फुल लेंथ लावायची आहे, त्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा एक्स्ट्रा घेऊन मेजरमेंट घेऊन घ्यायची. इथे मला मी वेस्टचं मेजरमेंट पासून तर खाली बॉटमपर्यंत लावलेला आहे आणि अशा प्रकारे मी सर्क्युलरमध्ये पूर्ण मेजरमेंट घेऊन सर्क्युलर शेप देऊन घेतलेला आहे आणि तिथून कापड कट करून घेतलेला आहे.
हीच मेथडनी आपण लाचासुद्धा करू शकतो. अशा प्रकारे मी बॉटम अस्तर, त्याच्यावरचं परत एक अस्तर आणि मेन फॅब्रिक सेम मेथडमध्ये कट करून घेतलेला आहे. हा नेटचा मेन फॅब्रिक आहे, त्याच्या खाली एक अस्तर आणि सर्वात त्याच्या खाली परत एक अस्तर. अशा प्रकारे हे तिन्ही कट करून तिन्ही एकमेकाला अटॅच करून घेतलेले आहे आणि खालच्या बॉटमला फोल्ड करून स्टिच करून घेतला आहे. इथे सुद्धा आपण बॉटम स्टिच करून घ्यायचा आहे आणि जर आपण लाचा करत असू तर तिथे आपल्याला बकरम अटॅच करायचा आहे, कारण त्यामुळे स्टिफनेस येते. अशा प्रकारे मी तिन्ही बॉटम अस्तरला बॉटम स्टिच करून घेतलेला आहे. आता हे सर्वात खालचं अस्तर आहे, तिथे आपण फुगीरपणा आणण्यासाठी कॅनव्हास अटॅच करणार आहोत. कॅनव्हास अटॅच सॉरी केनकेन अटॅच करणार आहोत. केनकेन अटॅच करताना आपल्याला अशा प्रकारे बॉक्स प्लीट देत केनकेन अटॅच करून घ्यायचं आहे की ज्यामुळे घेर सुंदर असा घेर तयार होईल. छोटे छोटे बॉक्स प्लीट टाकत आपल्याला पूर्ण जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर ही वरची बॉडी आहे. बॉडीसाठी मी एक मेजरमेंट कट केलेला आहे आणि बॅक आणि फ्रंट सेम स्टाईलमध्ये कट करून घेतलं. त्यानंतर फ फ्रंटमध्ये अशा प्रकारे मी नेट प्लीटेड नेट स्टिच करून घेणार आहे. छोटे छोटे प्लीट्स टाकत पूर्ण फ्रंट लुक मी स्टिच करून घेतलेला आहे. छोट्या छोट्या बारीक बारीक प्लीट्स टाकत आपण फ्रंट लुक तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी पूर्ण प्लीट्स टाकून घेतलेले आहे. अतिशय सिंपल आणि इझिली या प्लीट्स होऊन जातात. आपण बघण्यानंतर असं वाटतं की हे कुठलं डिफिकल्ट असेल. नंतर हे अस्तर फ्रंटला अटॅच करून एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून आणि स्लिट्स मारून त्याला मी टर्न करून घेणार आहे. आणि अटॅच करताना दोन्ही साईडला नॉट टाकलेले आहे, जे खांद्यावरनं आपल्या निघून येईल. ह्या प्रकारे आपण मी नॉट टाकलेले आहे आणि हे फॅब्रिक मी टर्न करून घेतला. अशा प्रकारे माझा फ्रंट लुक तयार झालेला आहे, फ्रंट बॉडी. आणि आता मला बॅक बॉडी स्टिच करायची आहे. बॅक बॉडीला मी अशा प्रकारे कॉर्ड टाकून क्रॉसेट बॅक तयार करणार आहे. यासाठी मी कॉर्डला झिग झॅकमध्ये स्टिच करून घेतलेलं आहे. पूर्णपणे स्टिच करून घेतलं झिगझॅग शेपमध्ये.
आणि त्यानंतर याच्यावरती अस्तर ठेवून परत या व्ही शेपमध्ये मी स्टिच करून त्याला टर्न करून घेणार आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपला हा कॉर्ड तयार झालेला आहे. यानंतर आपण एक फ्लावर तयार करून घेणार आहे. फ्लावरचा बेस तयार केला आणि अशा प्रकारे आपण छोटे छोटे प्लीट्स टाकत एक फ्लावर रेडी करून घेणार आहोत. नेट फॅब्रिक मी हा फोल्डेड घेतलेला आहे, डबल फोल्डेड आहे. त्यानंतर मी खाल खालच्या सर्क्युलर बॉटमला मी तयार केलेली बॉडी ही अटॅच करून घेत आहे राऊंडमध्ये. अशा प्रकारे अटॅच करून घेतल्यानंतर मी साईडला झीप अटॅच करणार आहे आणि हा माझा फायनल लुक आहे. अतिशय सिंपल प्रकारे हे आपण स्टिच करून घेतलेलं आहे. Thank you.